मित्रांनो, कुर्झे गावातील धुमाडापाड्यामध्ये आपण आता आहोत आणि धुमाडा पाड्यातील वडीलधारी व्यक्ती आपल्या सोबत आहे. तर त्यांना विचारूया की ही सदर कंपनी गावदेवाच्या आणि वाघ्याच्या परिसरामध्ये येत आहे, तर त्याच्याविषयी त्यांचं मत काय आहे?
तर आमचे असे गावदेवी लगत म्हणजे धुमाडपाडा, कारेलपाडा आणि गवलीपाडा असे तीन गावा मिळून आमची जी गावदेवी आहे आणि तिथे हे कंपनी येत आहे, तर आमचे ते देवाला नुकसानकारक आहेत.
करेलपाडा. हां,
आम्हाला धोका आहे ते कंपनीपासून आणि आम्हाला शेतकऱ्याला कोणताही फायदा मिळणार नाही आणि आमची रूढी परंपरावरती म्हणजे बाधा येत आहे, तर ते आम्हाला कंपनी नको पाहिजे.
बरोबर, बरोबर, नको पाहिजे. तर आता तुम्ही समज कंपनीचं सध्याचं काम हे बंद केलं आहे तुम्ही रूढीप्रथा गावसभेच्या माध्यमातून, तर तुमची पुढची दिशा काय असेल? कंपनी कायमस्वरूपी गावातून हाकलण्याचा तुम्ही विचार करत आहे, तर तुमची कोणती पावलं असतील त्या उद्देशाने?
तर आम्ही सर्व रूढी परंपरावाले एकत्र येणार आहोत आणि जर का त्यांनी मानले नाही, आम्ही आता तहसील मॅडम, BDO यांच्याकडे सगळं सविस्तर माहिती दिलेलं आहे आणि त्यांनी पण जर याच्यावर काहीतरी ॲक्शन नाही घेतली तर आम्ही त्याला पुढचं पाऊल कोर्टामध्ये किंवा पुढे आम्ही करणार आहेत.
हां,
तर आमचं तिथं गावदेव आहे आणि फार पूर्वीचा गावदेव आहे. तिथं पूर्वीपासून वाडवडील आमचं प्रत्येक टायमाला असे वर्षातून 2 वेळा तिथं गावदेव करायचं आणि तिथं सभा घ्यायचं, सगळं काही कायदे करायचे. असे ती जागा अशी पवित्र जागा आहे. तर ती जागा सगळी आता ते खावडा प्रोजेक्टनी सगळे सत्यानाश लावून टाकेल आहे. तर आम्हाला ती कंपनी नको आहे असे आम्हाला म्हणजे आमची गावकऱ्यांची मागणी आहे. तर खरोखर आम्हाला त्याचे कुठेतरी न्याय मिळावा असा आमचं म्हणजे मत आहे.
मत आहे, बरोबर.
हां,
तर कंपनीचे असे देखील लक्षणे दिसत आहेत की तेथील गावदेवी आणि वाघ्या ते हटवण्याचे फिराकमध्ये आहेत किंवा लक्षणं दिसत आहेत, तर ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आम्हाला ते तर हटलं नाहीच पाहिजेत, कारण आमचं पूर्वीपासून तिथं बसवलेलं आहेत ना. ते जर हटवलं ना, गावाला कुठला काही त्रास झाला तर ते कोण त्याचं जबाबदार आहे त्याला.
जबाबदार.
तर त्याच्यासाठी आम्हाला तिथं ती कंपनी नको आहे, ते हाकलून लावायचे आहे, कारण ते आम्हाला तिथं नाही पाहिजे.
बरोबर, बरोबर, बरोबर,
खरोखर असे काही वडिलापासून बसलेले आहेत ना, त्याच्या आधारे आमचा गाव तिथं बसलेलं आहे. तर देव उठवलं म्हणजे आमचं गाव उठवलं असं आमचं मत आहे. तर खरोखर त्या ठिकाणी ते देव जाग्यावरच राहिलं पाहिजेत आणि गावसुद्धा त्याच्या आधारे जाग्यावर राहील असं आमची मागणी आहे. तर खरं ती कंपनी नाही पाहिजे आम्हाला तिथं.
बरोबर.
देव उठवण्याची पद्धत मिळतच नाही.
हां, देव उठवण्याची पद्धत तर मिळत नाही आजपर्यंत. काय तिथं आमचं नाही मंदिर नाही. ते लोक सांगतात का तुम्हाला मंदिर बांधून देव, पण ते आमच्या मंदिरात राहणारे देव नाही हे.
बरोबर.
कारण ते देव कसं आहे का ज्याला जिथं जागा पसंत येईल तेच ठिकाणी बसलेलं आहे, तर ते एके ठिकाणी करून चालत नाही.
बरोबर. बरोबर.